बऱ्याच शेतकऱ्यांना म्हणजे कल्पना नसते की आपण पेरणीपूर्व तणनाशक वापरायचं की नाही वापरायचं, हा शेतकऱ्यांचा प्रश्न असतो. आणि पेरणीपूर्व तणनाशक वापरणे योग्य किंवा अयोग्य किंवा कोणते तणनाशक आपण वापरले पाहिजेत आणि कसे वापरले पाहिजेत हा प्रश्न असतो शेतकऱ्यांचा. तर त्या अनुषंगानं काय आहे की आपल्याला पेरणीपूर्व जर तणनाशक आपण जर वापरलं तर जवळपास 40 ते 45 दिवस आपल्या शेतामध्ये तण उगवत नाही, जेणेकरून काय होतं की आपलं पीक बऱ्या प्रमाणात वाढतं आणि त्यानंतर शेत झाकलं जातं. त्यानंतर काय होतं की जे तण उगतं ते खाली दबून जातं, त्यामुळं बऱ्यापैकी आपल्याला निंदणीचा जो खर्च आहे तो वाचतो. त्यामुळं पेरणीपूर्व तणनाशक मारणं योग्य आहे. आणि बऱ्यापैकी मार्केटमध्ये जे डायक्लोसुलाम म्हणून जे आहे स्ट्रॉंग आर्म आपल्याला उपलब्ध आहे, त्याचबरोबर सुमीमॅक्स आहे, ऑथॉरिटी नेक्स्ट आहे, हे तीन प्रकारचे तणनाशक जे आहे तर ते मार्केटमध्ये उपलब्ध आहे. आपण पेरणीनंतर ते वापरू शकतो. ते पेरणीनंतर 72 तासाच्या आत, काही 48 तासाच्या आत वापरावे लागतात. आणि त्यांचं प्रमाण जे दिलं आहे तर ते प्रमाण त्या प्रमाणात वापरणं गरजेचं आहे. जे 10 ग्रॅमचं जे प्रमाण आहे, समजा एका एकराला 10 ग्रॅम वापरायचं आहे तर ते बरोबर वापरलं गेलं पाहिजे. तर बऱ्याच वेळा शेतकरी काय करतात की पंप जे फवारणी करताना जे पाणी वापरतात ते कमी वापरतात. तर आपल्याला एकरी 150 लिटरपर्यंत जर आपण पाणी वापरलं तर नक्कीच त्याचे चांगले रिझल्ट आपल्याला मिळतात. मग ओल असणं गरजेचं आहे. पेरणीनंतर जेव्हा आपण ते फवारतो तर शेतामध्ये ओल असणं गरजेचं आहे. आणि शक्यतो सकाळच्या किंवा संध्याकाळच्या टायमाला जर वापरलं आपण तर त्याचं काय होतं की इव्हॅपोरेशन कमी होतं आणि आपल्याला त्याचा चांगला रिझल्ट मिळू शकतो. ओलावा जर जमिनीत असेल तर आपल्याला त्याचा रिझल्ट चांगला मिळतो. ते जेणेकरून त्यामुळं काय करायचं की त्याची काळजी घ्यायची की ज्यावेळेस ओलावा आहे त्यावेळेसच ती फवारणी करायची आणि 150 लिटर पाणी वापरायचं. आणि जो डोस दिला आहे 10 ते 12 ग्रॅमचा तर तो एका एकरासाठी वापरायचा. बऱ्याच वेळा काय करतो आपण की एका एकराचा डोस 2 एकरामध्ये वापरतो, त्यामुळे काय होतं आपल्याला रिझल्ट मिळत नाही. तर अशा प्रकारे जर आपण केलं तर आपल्याला चांगला रिझल्ट त्या ठिकाणी मिळू शकतो.